सो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता वाजले तर मला वाटतं आठ वीस झाल्यात. आपण जाऊ आता खाली नाश्ता करायला. खाली आलो आता उतरतोय. या आता नाश्ता कर बनवले आज. बघा काय आहे नाश्ता, आई शपथ. नाश्ता बघायचा का तुम्हाला काय केले आज? <laughs> इकडे बघा, सविताने आज पुन्हा एकदा इडली आपल्याला बनवलेली आहे. चला या नाश्ता करायला तुम्ही पण. सो आपला नाश्ता झालेला आहे इडल्या खाऊन. बघूया रिद्धी पण, आता रिद्धी पण जागी आहे पण ती झोपल्यासारखी करते नाटक. बघूया चला कुठे आहे ती. तर बोलली तर जागी म्हणून. दीदी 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 ये उठ, मम्मी सांगते उठ, ये ये चल ये ये चल खाली इडली का चल. बघा उठली माझी रिद्धी पण आज लवकर, ती पण कारण रात्री लवकर झोपलेली. जम मम्मी जवळ खाली. चला आपण निघलो आपल्या गाडीवर. गाडी बिडी तर पुसून वगैरे झालेली आहे. ए आलेली का कधी? नाही, ती हे करते, मोबाईल घेतला आणि तिथंच बसले माईच्या बाजूला. माई झोपले, तिला सांग चल उठव तिला आणि इकडे आवाज दे. ती आता इटल्या पण अजून. चला आपण भेटू नंतर. आता चाललो गाडीवर. सो आपली गाडी पण रेडी झालेली आहे. साफ पुसून वगैरे ठेवलेली. मी उठलो आणि गाडी पुसायला गेलो. गाडी पुसून झाली, मग गेलो मी वरती आंघोळ करायला. सो चला भेटू नंतर.
हो, आत्ताच गाडीवरून आलो आपण. ही माऊ बघा कशी मावडू ही बघा चालले. रिद्धी झाले रेडी शालन जायला. पण गेलो तिकडे मस्त की ट्रिप मारायला. ट्रिपा मारल्या, तीन चार ट्रिप मारल्या आज. शेवटची ट्रिप मारून झाल्यानंतर आपण गाडीमध्ये गॅस भरला. गॅस भरून झाला आणि मग आता तिथून गेलो मी दवाखान्यात. तो सर्दी झाली ना, तर थोडा डोका हे झालेला, जाम झालेला. तिकडे जाऊन दवाखान्यात जाऊन गोळ्या वगैरे घेतल्या. तो आता आलो घरी. तर चला बघा ही माझी पोर. शेट शेट काय बनवत आहे
जेवण.
काय बाबू? बघा इकडं खारोले बिरोले बनवल्या. हा, वाटाण्याची भाजी आयशा का काय काय हा बघितलं, आज पुलाव बनवतो शेटांचा.
नाही, पुलाव बनवते.
चला या पुढे वर जाऊया. आताच रिद्धीला सोडून आलो स्कूलला तिच्या. आता चालल्या जेवाला. रिद्धी गेली शालन. आपण आता जेवू मस्तपैकी. बघा आज भाजी बनवले, काय काय बनवलं बघा. ताक, काकडी, हे काय डिमार्ट मध्ये आणले नाही तालाला. आणि ही चटणी कोणाची आहे रे?
आंब्याची.
आंब्याची चटणी आहे. ताईच हे करताची चटणी केले.
हा ते.
हा, आणि तिला कोशिंबीर आणि या मिरच्या खायला आम्हाला. आता अजून दाखवत, अजून बाकी आहे क क द्या. अजून ताटण वरला ना, वरल्यावर दाखवतो थांबा तुम्हाला. हा, खिचडी भात केल्या आज तिने. खिचडी भात आहे आणि ती खात भाकर.
तुम्ही मिरची घालता घ्या, सुकवलेली आहे.
हा, ते सुकलेल्या मिरच्या आवडतात मला जाम. तुमच्या कोणाकडे असेल तर द्या आम्हाला, चालते, आम्ही खातो सुकलेल्या मिरच्या.
हा का? तुमच्यासाठी ठेवल्या सगळ्या.
आत्ताच निघलोय घरून. गाडी वगैरे धुवून झाली आपली. नाश्ता पण केला मी, कारण तिला सांगितलं काहीतरी नाश्ता दे. सो नाश्ता वगैरे करून झाला आपला. आता आपण निघू सरळ आपल्या गाडीवर. चला भेटतो नंतर तुम्हाला. सो कधीपासून काय ब्लॉग बनवायला भेटत नव्हता. आता आहे नाक्यावर आपल्या. हे बघा आपला अंकुश दादा, अंकुश दादा भोईर. हे दादा पण आपल्या बरोबर ना रात रात्रीचे असतात. आपण समजा अकरा बारा वाजता असतो, साडे अकरापर्यंत. दादा पण तेवढ्यापर्यंतच असतो. दादाचा अकरा वाजले की दादा पण निघतो घरी जायला. का दादा, बरोबर ना? हा, तरी तरी त्यांचा आपला मोठा दादा त्यांचा नाही आहे. मगाशी होता दादा, बंड्या दादा मगाशी होता, पण आता कधी होतो नाही आहे दिसला म्हणा. तो दादा वाटतं घरी गेला. चला हे बघा हा आपला रामदास दादा. दादा खातो चिक्कू आता. लाईट लाव दादा आतमध्ये.
हा हे बघा, हे आपला रामदास दादा. दादा चिकू खातो हल्ली, दादाला भूक लागली आहे ना. नको मला. कुठे गेला? हे इकडे इकडे दाखवू का? सो आताच घरी आलोय, आता चाललो जेवायला खाली. सो जेवून बिवून झाला का आपण जाऊ सरळ झोपायला. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आपण कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग हल्ली खूप लेट होतोय, कालचा ब्लॉग तर काही मी टाकला नाही, कारण काल तब्येतच खराब होती आपली, त्याच्यामुळे मी टाकायला काय भेटलाच नाही. चला भेटू उद्या.